श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती मूर्तीची स्थापना डाळिंबीआड इंदिरा कन्या प्रशालेलगत शिंदे चौक इथं करण्यात येत असते. या ठिकाणी महापालिकेकडून सालाबादप्रमाणे यंदाही मैदानाची साफसफाई करणं, मंडप टाकणं, रोलिंग करणं, मलमा टाकणं, रंगरंगोटी करणं, लाईटिंग करणं, कुस्तीचा आखाडा तयार करून देणं, प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी तयार करून मिळणं, डाळिंबी आड मैदान इथं शोभिवंत झाडं लावणं, त्यासाठी ट्री गार्ड लावून मिळावेत. दररोज डाळिंबी आड येथील मूर्तीला तसंच श्री छत्रपती शिवाजी चौक येथील अश्वारूढ पुतळ्यास सकाळ संध्याकाळ पूजेच्या हाराची सोय करावी. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा इथं मंडप, मेघडंबरी, लाईटची सोय, स्टेज, लाईटिंग, स्पीकर, चौकातील तिन्ही बाजूला टॉवर उभे करून फोकसची व्यवस्था करणं, सत्कारासाठी हाराची सोय करण्याबाबत आदेश निघावेत अशा आशयाचं निवेदन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना देण्यात आलं. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, श्रीकांत डांगे, सुशील बंदपट्टे, राजन जाधव, माऊली पवार, भाऊसाहेब रोडगे, विजय पुकाळे, पंकज काटकर, महेश हणमे, विनोद भोसले, शिवा कामाटी, लता ढेरे, प्राजक्ता बागल, अंबादास शेळके, प्रीतम परदेशी, प्रकाश ननवरे, सचिन स्वामी, देवीदास घुले, बस्सू कोळी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.